हाय, तर कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं खानदेशी तडकावर. तर आज आपण बनवणार आहोत बट्टी, तळून केलेल्या बट्ट्या आणि याला बाफल्यासुद्धा म्हणतात. आणि या गव्हाच्या पिठापासून आणि मक्याच्या पिठापासून बनवलेल्या असतात. आणि जर आपल्याला हे दळून आणायचं असेल तर आपल्याला हे गव्हामध्ये आपल्याला मक्का दळून आणायची असते. आणि आपल्याला याचं दळून आणण्याचं प्रमाण असं असते, आपल्याला 1 किलो गव्हामध्ये आपल्याला 1 पाव मक्का दळून आणायची असते. आणि ही मक्का आणि गहू जाडसर दळायचं असतं, एकदम बारीकसुद्धा नाही दळायचं, जाडसर दळायचं असते. आपल्या नेहमीच्या पिठापेक्षा हे दळण आपल्याला थोडं जाडसर दळायचं असतं, म्हणजे याने आपली बट्टी चांगली येते. आता हे आपण दळून आणलेलं होतं जाडसर. आता आपल्याला हे कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 3-4 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओवा नंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडा एकदम कमी बेकिंग सोडा टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच तूप पण टाकायचं आहे. याने आपल्या बट्ट्या अशा खुसखुशीत आणि नरम येतात. आणि आपल्याला हे पीठ भिजवताना आपल्या कणिकपेक्षा, आपल्या चपातीच्या कणकेपेक्षा आपल्याला हे पीठ एकदम असं घट्ट आणि जाड भिजवायचं आहे, पातळ झालं नाही पाहिजे. आपल्याला याला घट्ट भिजवायचं आहे. घट्ट भिजवल्यानंतरच आपल्या बट्ट्या चांगल्या होतात, पातळ झाल्या तर चांगल्या होत नाही. त्यासाठी आपल्याला हे पीठ घट्ट भिजवायचं आहे एकदम. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपले गोळे तयार होत आहे तोपर्यंत मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे उकळी येण्यासाठी. आता आपले गोळे तयार झाल्यानंतर आपल्याला ते पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफलवून घ्यायचे आहे पाण्यामध्ये.
आता आपले त्या पिठापासून 4 गोळे असे तयार झालेले आहेत. आता आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये थोडं आपल्याला तेल घालायचं आहे पाण्यामध्ये आणि आपल्याला आता ते गोळे पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि कमीत कमी आपल्याला हे गोळे 15 मिनिटाकरता हे पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. आणि त्याला थोडं अधूनमधून हलवत राहायचं आहे गोळ्यांना, म्हणजे खाली कढईला लागू नये म्हणून. 15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे गोळे काढून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला त्याला असे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही कट करू शकता. मी अशा प्रकारे ते कट केले आहेत. आता आपल्याला हे सगळे गोळे कट करून घ्यायचे आहेत. आपले हे कट करून झालेले आहेत. आता कढईसुद्धा आपली तापलेली आहे. आता तेल तापल्यानंतर आपल्याला हे कढईमधून तळून घ्यायचे आहेत बट्ट्या. आता एकदम फुल गॅसवरही नाही, एक थोडा कमी गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत बट्ट्या, म्हणजे त्याने आपल्या बट्ट्या चांगल्या नरम येतात आणि मध्ये पण चांगल्या होतात. म्हणजे मोठा गॅस असल्यानंतर त्या बट्ट्यामध्ये होत नाहीत, त्याच्यामुळे थोड्या कमी गॅसवरच आपल्याला याला तळून घ्यायचं आहे.
आणि याला डाळ बाटी, कुठे कुठे याला डाळ बाटीसुद्धा म्हणतात. आमच्याकडे खानदेशी पद्धतीने याला varan batti बाफली असं म्हणतात. याला वरणासोबत varan batti, वांग्याची भाजी, कांद्याची भाजी याच्यासोबत खातात. तुम्ही कशा करतात आणि कशासोबत खातात हे नक्की सांगा. प्रकारे आपल्याला सगळं बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इथे आपल्या सगळ्या बट्ट्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती नरम आल्या आहेत.